नमस्कार मंडळी. तर मराठी भाषेतील शब्दांच्या गमतीमध्ये आज आपण शब्द घेऊया काढणे, रेषा काढणे, छक्के पंजे बाहेर काढणे, बरणीतून वस्तू बाहेर काढणे, कपडे काढणे, कपाटातून वस्तू बाहेर काढणे, अश्रू काढणे म्हणजे रडणे, तोंडातून शब्द बाहेर काढणे, फळातून गर किंवा बिया बाहेर काढणे, शेतातून पीक काढणे, गॅरेजमधून गाडी बाहेर काढणे, एखाद्याची लफडी कुलंगडी बाहेर काढणे, एखाद्याची हवाच काढणे म्हणजे अपमानित करणे, एखाद्याची माय बहीण काढणे म्हणजे शिव्या देणे, एखाद्याचे संस्कार काढणे म्हणजे त्याला हिणवणे, रोगातून आजारातून बाहेर काढणे, एखाद्याचा त्रास काढणे, कसे बसे दिवस काढणे, पेपर काढणे म्हणजे सोपा पेपर काढलाय का अवघड पेपर काढलाय, हातातून बांगड्या म्हणा दागिने म्हणा काढणे, एखाद्याच्या खोड्या काढणे, वाद्यातून स्वर बाहेर काढणे किंवा एखाद्याची चांगली खरडपट्टी काढणे, आडातून पाणी काढणे, दात काढणे म्हणजे एखाद्यावर हसणे, फोटो काढणे, एखाद्याचा राग दुसऱ्यावरतीच काढणे, एखाद्याचं उट्ट काढणे म्हणजे बदला घेणे, धंदा काढणे आणि त्या धंद्यातून प्रॉफिट काढणे म्हणजेच नफा काढणे, डोक्यातून वाईट विचार बाहेर काढणे, एखाद्याची जात काढणे अर्थात हा गुन्हा आहे बरं का, की लायकी काढणे, आपण ज्योतिषाकडे जाऊन पत्रिका काढणे, माग काढणे. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.